तुझ्या घरात झाला ना तुझा कॅलिफोर्निया, बस झालं. तू काय करतोय? बरं, याला नीट इंग्लिश येत नाही. हिंदी म्हणजे मैंने बोल्या, अरे बोल्या यायला झाल्या. एकदा मुख्यमंत्री असताना मी वर्षा बंगल्यावर गेलो होतो. हे बसलं होतं नागोबाचं पिल्लू, मी त्याच्या इथे. त्यानंतर महेंद्र महेंद्रचे ते हे आले होते आनंद, आणि एक कोणतरी फॉरेनर त्यांनी आणला होता, गोरासाहेब, मोठा तगडा असा. विषय होता BSTला काही त्यांनी मीटर्स काढली होती आणि मीटर्स तिथे बसली की नाण्यांचा गोंधळ होणार नाही, फटाफट माणूस मोकळा होईल प्रवासी, आणि कंडक्टरमध्ये भांडणं लागायची नाहीत. हे बसले नागोबा ITमध्ये. असे त्याला त्याच्या पोझिस असतात की साले इंग्लिशचे एक करून टाकेन साली, मुळात त्यांची ही झालेली असते. आणि तो बोलायला लागला, आणि हा नारायण ते काय झाटं कळलं काय तुला? एक अक्षर नसेल कळलं त्याला. तो आपल्या याच्यामध्ये फर्स्ट क्लास
And then for it, this is for it.
बापाची हे याला तुम्हाला एवढ्या पदास बसवलं खरं, आबरू माझी जात होती, मला साला घाम फुटला. काय म्हणेल तो फॉरेनर, काय म्हणेल, काय येड धव कोण बसवले हो तिथे? हे सगळे अनुभव घेऊन उभा राहिलोय तुमच्या समोर. बरं मानताय तो पण बाबा आहे. बरं, तर मग आता निर्धारानं जायचंय सिंधुदुर्गात. सिंधुदुर्गाचा एक शिरा ढासळू द्यायचा नाही, त्याचं पवित्र काम तुम्ही करायचं शिवसेनेचे मावळे म्हणून. आणि मग येतोच आहे मी मैदानात. मी सिंधुदुर्गाच्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये माझ्या 1-2 सभा लागणारच आणि मी घेणारच.